हॅलो, नमस्कार. मी SAACHI SACHIN SHINDE. आज मी घेऊन आली मेथीची भजी. त्याच्यासाठी मी आज अशा प्रकारे साहित्य घेतलं आहे. बेसन घेतलं एक वाटी, रवा घेतला अर्धा वाटी, तीन मिरच्या, कोथिंबीर आणि अख्खा धना घेतला आहे सुखावाला आणि methi घेतली आहे आणि एक चम्मच खायचा इटिंग सोडा घेतला आहे आणि सफेद तीळ आणि एक चम्मच साखर घेतली आहे. तर अशा प्रकारे मी आधी बेसन टाकून घेतलं आणि नंतरला अर्धा वाटी रवा घेतला होता तो टाकून घेतला. त्याच्यानंतरला मी जेवढं काय घेतलं होतं ते टाकून घेतलं आणि कोथिंबीर घेतली टाकून. त्याच्यानंतर अख्खा धना घेतला, नंतरला तीळ घेतले होते ते टाकून घेतले आणि साखर घेतली होती. साखर का घेतले कारण की methi थोडीशी कडू असते आणि इटिंग सोडा घेतला आणि अशा प्रकारे मी त्याला मिक्स करून घेतलं. आणि नंतर ते मिरची कापून घेतली होती ती घेतली आणि ते झाल्यानंतरला थोडंसं मी आधी भिजवून घेते. ॲक्च्युली methi ती कडू असते आपली, मग त्याप्रमाणे मी थोडीशी साखर टाकली आणि जर तुमच्याकडे आमचूर पावडर असेल तर आमचूर पावडर टाका, म्हणजे आंबट, तिखट आणि गोड अशा प्रकारे खूप सुंदर अशी टेस्टी लागते. माझ्याकडे आमचूर पावडर नव्हती म्हणून. आणि आधी methi कापून घ्या आणि मग धुवा, म्हणजे कडूपणा थोडासा कमी होईल. मी methi आधी धुवून घेतली आणि मग कापली तर थोडा कडूपणा लागत होता, पण अशा प्रकारे खाल्ली पाहिजे थोडीफार कडू, कारण की कडू वस्तू आपण जास्त खात नाही, पण मेथीची भाजी खाल्ली पाहिजे. मग अशा प्रकारे मी ते बॅटर तयार केलं आणि मी गॅसवर कढईमध्ये तेल ठेवलं होतं गरम करायला. मग त्यातले 2 चमच तेल मी त्यात टाकून घेतलं आणि मला थोडंसं बेसन कमी वाटलं म्हणून मी 2 चमच टाकून घेतले. आणि जेव्हा भजी आपण सोडू ना तेव्हा थोडेसे म्हणजे छोटे छोटेच गोळे सोडा, एकदम असे मोठे मोठे नका ठेवू, म्हणजे आतमध्ये शिजत नाही काय काय करताना भजी, म्हणून मी नॉर्मली छोटे असे टाकले आणि नंतर ते तळून घेतले. तर अशा प्रकारे माझे तळायला थोडंसं पहिला हाय म्हणजे मी फास्ट ह्याच्यावर ठेवलेलं, थोडंसं कडक करून घेतलं तेल गरम करून आणि नंतरला मी लो केलं गॅस, म्हणून थोडा टाईम लागतो, पण अशा प्रकारे मी अशी लालसर काढली आणि ते झाल्यानंतरला अशा प्रकारे मी भजी तळून घेतली. आणि मग नंतरला मी माझ्या मिस्टरांना विचारलं कसं झाले, तर त्यांनी ते खाऊन दाखवले, तेव्हा मला एवढं सुंदर वाटत होतं ना, असा कुरकुरीत आवाज येत होता, खूप आवडले मला पण ते असे कुरकुरीत आवाज येत होता. मग बघा तुम्हाला कशी वाटते ती, त्यांना तर आवडली, मलाही आवडली, तुम्हाला कशी वाटली? आवडली असेल तर लाईक शेअर नक्कीच करा. आणि एकदम सोपीच आहे, आपण खात नसेल ना भजी तर अशा प्रकारे भजी करून खा, भाजी खात नसेल तर भजी करून खा. तर अशा प्रकारे माझी भजी तयार आहे. बघा तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर लाईक शेअर नक्कीच करा. धन्यवाद आणि सबस्क्राईब पण करा.